बहुचर्चित धारावी पुनर्विकास प्रकल्पात अत्यंत महत्त्वाचा टप्पा गाठण्यात डी आर पीला यश मिळालं आहे. आजतागायत धारावीतील त्रेसष्ट हजारांहून अधिक गाळ्यांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय, तर हे आकडे सातत्याने वाढतच आहेत. मात्र ज्या धारावीकरांनी वारंवार विनंती करूनही कागदपत्र सादर केली नाहीत त्यांच्यासाठीही डी आर पीनं एक संधी दिली आहे. ती नेमकी काय, नेमकं कसं सुरू आहे हे सर्वेक्षण, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. धारावीकरांचं जीवनमान उंचावणारा धारावी पुनर्विकास प्रकल्प हा राज्य सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि मोठा पुनर्विकास प्रकल्प आहे. राज्यातीलच नव्हे तर देशातील हा एकमेव असा प्रकल्प आहे ज्यात वरच्या मजल्यावरील झोपडीधारकालाही घर दिलं जाईल. या पुनर्विकास प्रकल्पात कोणीही बेघर होणार नाही. ते नेमकं कसं? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात,
धारावीमध्ये पहिल्यांदा अपात्र लोकांना देखील आपण रेंटल हाऊसिंगमध्ये शिफ्ट करतो आहोत, कोणालाही बेघर करत नाही आहोत आणि त्यांनाही बारा वर्षानंतर रेंटल हाऊसिंग त्यांच्या नावाने करता येईल अशा प्रकारची व्यवस्था ही आपण त्या ठिकाणी केली आहे.
या प्रकल्पाचे काम हाती घेताच या भागात राजकारणानं डोकं वर काढलं. या प्रकल्पास पुन्हा एकदा काही राजकीय पक्षांकडून विरोध सुरू झाला. इतकंच नाही तर धारावी बाहेरील लोकांना जमवून महाविकास आघाडीने धारावी पुनर्विकास प्रकल्पाला विरोध होत असल्याचं चित्र उभं केलं. मात्र यावेळी धारावीकर जागरूक झाले. पुनर्विकास प्रकल्पाला विरोध करून वर्षानुवर्षे होत असलेली दिशाभूल धारावीकरांना लक्षात आली. यातूनच पुनर्विकास प्रकल्पाच्या समर्थनार्थ एक चळवळ उभी राहिली. प्रकल्पाचे फायदे, निरोगी आरोग्य आणि जीवनमान उंचावणाऱ्या या पुनर्विकास प्रकल्पाला धारावीकरांनी जोरदार समर्थन दर्शवलं. याचीच प्रचिती म्हणजे प्रकल्पात त्रेसष्ट हजार धारावीकरांनी आपले कागदपत्र दाखवून सर्वेक्षणात सक्रिय सहभाग घेतला आहे. नवीन सर्वेक्षणानुसार पंच्याण्णव हजारांहून अधिक गाळ्यांचं गल्लीबोळात जाऊन सर्वेक्षण पूर्ण झालंय.
एकोणनव्वद हजारांहून अधिक गाळ्यांना क्रमांक देण्यात आलाय, तर त्रेसष्ट हजारांहून अधिक गाळ्यांचं घरोघरी जात सर्वेक्षण पूर्ण झालंय. हे काम यशस्वी झालंय ते केवळ धारावीकरांच्या सक्रिय सहभागातूनच. याबाबत धारावी पुनर्विकास प्रकल्प मुख्य कार्यकारी अधिकारी एस व्ही आर श्रीनिवास म्हणतात, आम्ही सर्वेक्षणाच्या शेवटच्या टप्प्यात प्रवेश केलाय. या आकड्यातून स्पष्टपणे कळतंय की धारावीकर पुनर्विकासाच्या बाजूने आहे. त्याचबरोबर ते सर्वेक्षणात सक्रियपणे सहभागी होत आहेत. ज्या रहिवाशांनी अद्यापपर्यंत सर्वेक्षणात सहभाग घेतलेला नाही त्यांनीही लवकरात लवकर स्वेच्छेने या प्रक्रियेत सहभाग घ्यावा. धारावीत दोन हजार सात आठ मध्ये निवासी घरं आणि व्यावसायिक गाळ्यांचं दस्तऐवजीकरणाचं काम पार पडलं होतं. साधारण झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणच्या मार्गदर्शक तत्वांनुसार फक्त तळमजल्यावरील भाडेकरूंना गाळ्यांना मोफत घरांसाठी पात्र मानलं जातं. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्य सरकारनं पुनर्विकास प्रकल्पात कोणीही धारावीकर बेघर होऊ नये म्हणून एक स्वतंत्र शासन निर्णय काढून वरच्या मजल्यावरील गाळ्यांनाही सुरक्षित केलं. या अनोख्या उपक्रमात अपात्र रहिवाशांनाही स्वयंपाकघर, पाईप गॅस, शौचालय इत्यादी सुविधांसह घरं उपलब्ध करून दिली जातील. या प्रकल्पासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष उद्देश वाहन Navbharat mega developers private limited या प्रकल्पात दीड लाख सदनिका बांधेल. मागील सर्वेक्षणाच्या तुलनेत सध्याच्या सर्वेक्षणात तळमजल्यावरील भाडेकरूंची घरं, वरच्या मजल्यावरील बांधकामं, सध्या अस्तित्वात असणाऱ्या एस आर ए इमारती, आर एल डी ए जमिनीवरील झोपडपट्टीवासी नागरिक तसेच सर्व धार्मिक स्थळांचा समावेश आहे. त्यामुळे अजूनही संधी आहे. ज्या भाडेकरूंनी किंवा रहिवाशांनी या सर्वेक्षणात सहभागास नकार दिला आहे किंवा वारंवार विनंती करूनही आवश्यक कागदपत्रे सादर केलेली नाहीत, त्या झोपडीधारकांनी पंधरा एप्रिल पर्यंत सर्वेक्षणात सहभाग घ्यावा असं आवाहन डी आर पी न केलं आहे. ही कागदपत्र नेमकी कशी सादर करायची, तर सर्वेक्षण पूर्ण करून घेण्यासाठी संपर्क क्रमांक आहे एक आठ शून्य शून्य दोन सहा आठ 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 या नंबरवर संपर्क साधावा.
मेल करण्यासाठी survey Dharavi at the rate Gmail dot com किंवा माहीम पूर्वेतील तिकीट काउंटरजवळ एन एम डी पी एलच्या भाडेकरू व्यवस्थापन कार्यालयास भेट देता येऊ शकते. अशा रीतीनं प्रत्यक्ष उपस्थित राहून सर्वेक्षण पूर्ण करून घेण्याचं आवाहन डी आर पीनं केलं आहे. ही संपूर्ण माहिती जास्तीत जास्त धारावीकरांपर्यंत नक्की शेअर करा. हा व्हिडिओ लाईक करा, महा एम टी बीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.